नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहेत सर्व? मजेत ना? मला माहिती आहे तुम्ही मजेत आहेत. आपण एवढा भारी भारी व्हिडिओ ज्या टाकतोय. आता काल रात्री आपण महादेवाच्या मंदिराच्या इकडे जेवण्यासाठी आलेलो होतो. जेवण करून जेवायचं होतं. मग टाईम थोडाफार झाला, रात्रीचा प्रवास नको म्हणून मग इथेच आम्ही झोपलो सर्वजण. आता सकाळी उठलो आम्ही 3-4 वाजता सर्वजण उठलेले आहेत. आंघोळ वगैरे करून झालेले आहे. आता 6 वाजलेले आहेत. आता नाश्ता वगैरे केलेला आहे तिकडे. दुपारचं जेवण पण करून घेतलेलं आहे. आता बघूया जिथे स्टॉप असेल तिथे थांबणार दुपारी आणि जेवणार. आता आमचा प्रवास चालू होईल थोड्या टायमात. आम्ही कुठे शेगावला जायचं आहे आम्हाला. इकडनं आपला आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर आता इकडनं निघतोय आम्ही. आता बघूया पुढे कुठे कसं जसं येईल तसं. घेत आहे आमची मम्मी आणि बाकीचे लोक पण घेत आहेत प्रवासाचा आनंद. काही लोक झोपलेले आहेत, आम्हाला झोपत नाहीत म्हणून आम्ही नुसतं बाहेर पाहतोय खिडकीच्या. निसर्गाचा आनंद घ्यायला लागलो आहोत आम्ही. मजा आ गया. ये सब मजा मैं आप सबको दूंगा, इसलिए वीडियो को लाइक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करो. तर आपली सर्व मंडळीकडे जेवायला बसलेले आहे. जेवण ब्रेक चालू आहे, जेवण ब्रेक. वरती काय ढगान बघायचं आहे. रस्त्याच्या बाजूला जेवणाचा आस्वाद आणि आसपास तर आपला शेगावमध्ये प्रवेश झालेला आहे. आता रूम शोधण्याचे प्रोसेस चालू आहे आमची. तर रूम नोंदणीसाठी आम्ही चाललेलो आहोत तिकडे. बघूया रूम भेटले तर इथेच राहणार. पाहू शकता. बघूया आता चाललोय तिकडे चौकशी करण्यासाठी. चौकशी करून मग भेटतो तुम्हाला, भेटते की नाही आपल्याला रूम. चला, करण्यासाठी रूम भेटेल की नाही. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही, भरपूर लोक आलेले आहेत या ठिकाणी फिरण्यासाठी. भरपूर वेटिंग आहे, भरपूर, जिकडे तिकडे सगळे भरलेलं आहे. आणि हा एरिया खूप मोठा पण दिसतोय आपल्याला आणि साफसुथरा पण दिसतोय. आणि इकडे समोर पाहता, इकडे समोर इथे वेळ विचारायला गेलेले आहेत. बघूया आता किती टाइम लागतोय. तर सर्वजण बसमधून निघालेले आहेत. कपडे वगैरे घ्यायचे आहेत आंघोळीचे एक दिवसाचे उद्यापुरता. आतमध्ये आपल्याला जायचं आहे, रूम घेतलेला आहे आपण. बघूया आता किती टाइम लागतो आपल्याला.
प्रसाद खरेदी असेल ते आजच. अरे वा, मी अशी
तर मंडळी, आता आपण सामान वगैरे घेऊन आपल्या रूमवर आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असं रूम आहे, खूप मोठा. आता आम्ही सर्वजण फ्रेश होऊन चाललोय, दर्शनासाठी जाणार आम्ही आता फ्रेश होऊन. बघूया किती टाइम लागेल ते. आणि यांचं दर्शनासाठी पण इथं बाहेरच बस लागलेली असते फ्रीमध्ये. ते आपल्याला मंदिराजवळ नेणार आणि परत तिकडनं पिकअप करून इकडेच येऊन सोडणार. बघूया आता कसा किती टाइम लागतो तो. आता आपली सर्व मंडळी चाललेली आहे दर्शनासाठी. तर बघूया कशा प्रकारे कुठून कसं काय जायचं आहे. मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे, तर समजेल आपल्याला. सर्व जातील तिकडे आपण जायचं, दर्शन घ्यायचं, मार्केट फिरायचं, परत रूमवर यायचं, झोपायचं, बस. सर्वजण निघालेले आहेत दर्शनासाठी.
गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आपण सर्व निघालेले आहेत. बाहेरून आपल्याला बस भेटणार, बसमध्ये बसून आपण जाणार. बघूया कसं काय ते. गजानन महाराजाच्या दर्शनासाठी आपला प्रवेश चालू झालेला आहे. आपण बसमधून चाललेलो आहे. गजानन महाराजाच्या मंदिराजवळ प्रवेश झालेला आहे आणि भरपूर गर्दी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, फुल मार्केट भरगच्च भरलेलं आहे. आपली दोन मंडळी थांबलेली आहेत. दोन मंडळी गर्दी पाहून ते सांगतात एवढ्या गर्दीमध्ये चालायची ताकद नाही. आणि चंद्रदेवता पाहू शकतायत समोर. फुल मार्केट भरलेलं आहे फुल. जसं आपण ओडिसामध्ये गेलेलो होतो जगन्नाथपुरी, तिथे जेवढी गर्दी होती तेवढीच मला दिसते इकडे. पाहू शकताय केवढी गर्दी आहे, भरपूर.
मग ते घेणार तुम्ही, मग ते कचोऱ्या तिच्या.
बघूया आता कसं काय मार्केट फिरूया आणि मग जाऊया रूमवर आपण नंतर. तर आपला रिटर्न जाण्याचा प्लॅन होता, पण आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. आजीला सांगितलंय हार मानू नको आणि चाललोय आता इकडनं. बघूया कसं काय ते. अतिशय सुंदर व्ह्यू तुम्हाला दिसतो इकडचा आणि पब्लिक पण तेवढीच दिसते. आणि आमच्या दोन माऊली येत आहेत. तर आपली काही मंडळी गेलेली आहे दर्शनासाठी. मी जात नाही, तुम्हाला माहिती आहे, जिथे रांग असते तिथे आपण जात नाही, कारण मला कंटाळा येतो.
त्या दिवसभरातील हा असा या व्हिडिओ होता, मी पाहिलाच. आता आपण शेगावमध्ये वस्तीला आहे. आता उद्या सकाळी इथून निघणार आम्ही आणि थेट पोचणार शिर्डीला, साईबाबाच्या नगरामध्ये. बघूया आता तिकडे दर्शन वगैरे घेणार. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.